13 ऑगस्ट 2024 रोजी ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरामध्ये आदर्श शाळेमधील 4 वर्षाच्या दोन चिमुकलीवरती अत्याचाराची घटना घडली. ती अत्यंत दुर्दैवी आहे. या संदर्भात कर्जत तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी यांची युवासेना कॉलेज कक्षाचे विधानसभा अधिकारी सुजल गायकवाड यांनी भेट घेतली.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरामध्ये आदर्श शाळेमध्ये जो आत्ताच जो प्रकार घडला, अतिशय दुर्दैवी घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. त्या संदर्भात या सगळ्या घटनांना कुठेतरी आळा बसला पाहिजे, मुलींवरील अत्याचार थांबले पाहिजेत. या संदर्भात आम्ही आपल्या कर्जतचे गट शिक्षण अधिकारी दौंड सरांची भेट घेतलेली आहे. कर्जत तालुक्यातील जेवढ्या शाळा आणि सर्व ज्युनियर कॉलेजेस आहेत, त्या ज्युनियर कॉलेजेसमध्ये पोलीस व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. प्रत्येक कर्मचाऱ्याचं पोलीस व्हेरिफिकेशन जर असेल तर त्याच्या माध्यमातून ह्या घटना सगळ्या थांबवल्या जातील आणि नक्कीच या थांबतील. त्यामुळं मी राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना आवाहन करतोय, विनंती करतोय की आपण सुद्धा समग्र महाराष्ट्रामध्ये पोलीस व्हेरिफिकेशन सगळ्या शाळेमध्ये कंपल्सरी करा, की जेणेकरून या घटना थांबतील.